टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
वावरातनं चोरी झालेली.
कुठल्या पोलीस स्टेशनमध्ये आला?
लोणंद पोलीस स्टेशनला,
लोणार. कुठं कुठं आहे लोणार?
सातारमध्ये, सातारा जिल्हा.
बरं ठीक आहे. नाव काय तुझं?
आकाश बोडरे,
कुठलं आहे प्रॉपर?
निंबोडी,
निंबोली कुठं आला?
लोणंद शेजारी.
बरं बोला, काय विषय आहे?
आम्ही अर्ज लिहून दिला चोरीबाबत, तर पोलीस स्टेशनमध्ये, तर पोलीस स्टेशनवरनं त्यांना फोन केला, त्यांना ज्यांचं नाव दिलंय ना आम्ही चोरी झाली म्हणून,
हां
त्यांना फोन केला पोलीस स्टेशनमधनं. आणि त्यांना फोन केल्यानंतर ते इथं आले. इथं आल्यानंतर पोलिसांसोबत ते दोघं बोलली आणि ती गेली.
हां हां.
आणि गेल्यानंतर आम्ही सकाळी येऊन इथं बसलोय. आणि आता आम्हाला ती सर म्हणतात की सकाळी 10 वाजता या. आज 4 दिवस झालं सर येतोय आम्ही इथं.
4 दिवस झाले. काय चोरी झाले?
मकान गेवडा.
कुठे शेतामध्ये?
हो, शेतामधून. आणि शेताचं उतारा बितारा सगळं घेऊन आलोय, तर ते दखलच घेण्यात आमची 4 दिवस आलोय.
किती झाले चोरी?
एकरभर होता ना, एकरभर.
बरं.
हा, अर्धा एकर मका आणि अर्धा एकर घेवडा.
मग पोलीस स्टेशनचे लोक काय सहकार्य करत नाही त्यामध्ये?
हा, सहकार्य नाही. ते आता म्हणतात 4 दिवस झालं येतोय सर, तर कोणच दखल घ्यायना. आणि आता म्हणतात की सकाळनं या 10 वाजता.
शेतकरी आहे का तो?
हा,
शेतकरी आहे का म्हणलो दादा तू?
हो, शेतकरी या. अहो गरीब घरातला या.
बरं बरं. मी पण गरीब घरातलाच आहे. मी पण तुमच्यासाठीच काम करतोय.
हा.
असे जर लोक तुमच्यावर अन्याय करतात ना, तुमच्यासाठीच काम करतोय. का बरं कंप्लेंट घेत नाही आणि कशाबद्दल चौकशी करत नाही त्यांनी?
ते चौकशी पण करत नाही. त्यांना आता बोलवून घेतलं, ज्यांची नावं आम्ही दिल्यात ना चोरी केली म्हणून, त्यांना बोलवून घेतलं आणि ते बोलले काहीतरी आणि गेले माघारी ते. आणि आता आम्हाला म्हणतात की उद्या सकाळी 10 वाजता या.
बरं. कोण आहे तिथलं मेन इन्चार्ज कोण आहेत?
ते काकडे हवालदार म्हणून आहेत.
मोठ्या साहेबांना बोलायचं ना तुमच्या.
मोठे साहेबांची आणि आमची भेटच झाली नाही अजून.
बरं. मग ते काकडे साहेबांचं काय म्हणणं आहे की उद्या आहे?
हा, उद्या 10 वाजता म्हणतात.
मुद्दा म्हणजे टाळाटाळ करतोय का?
हा,
कशाबद्दल?
तेच ना, काय कळना आम्हाला. आमची दखलच घ्यायना. 4 दिवस झाला आम्ही येतो इथं, तर कोण आमची दखल पण घ्यायना आणि काहीच होईना.
कुठलं पोलीस स्टेशन? लोणार का?
हा, लोणंद
लोणंद का लोणार?
लोणंद लोणंद.
लोणंद का?
हा, लोणंद.
किती वाजता चोरी झाली?
हा,
अरे 4 दिवसापूर्वी किती वाजता चोरी झाली मित्रा?
चोरी किती दिवस झालेली? 4-5 दिवस झालं.
चोरी तुझी झाली का दुसरी झाली?
हा, माझीच, म्हणजे माझ्या चुलत्याची सख्या.
बर बर बर. नाव काय तुझं?
चुलत्याचं भाऊ बोटरे.
बाळू गोंडरे.
हा, भाऊ बोटरे.
बर. रात्रीच्या वेळेस चोरी झाली का?
हा, रात्रीच्या वेळेस चोरी झाली आणि ते चोर पण आम्हाला माहिती आहेत, फक्त ही पोलीस स्टेशनला म्हणजे बोलवून घेतात आणि असंच झालंय, 4 दिवस झालं आम्ही येतोय पण दखलच कोण घेईना आमची.
बर. घाबरू नको, घाबरू नको, आहे मी तुमच्यासाठीच काम करतोय.
नाही सर, कसं आहे माहिती आहे का, आम्ही म्हणजे करल तवा खायला ना, असं आमच्यावर अन्याय होत असला ना आम्हाला कोण दखलच घेणार सर.
आहे ना मित्र, मी बसलो ना तुमच्यासाठी.
हा हा
टेन्शन नका घेऊ. दे दे हवालदाराला फोन दे दे.
हा, देतो.
हॅलो हॅलो
सर.
माझा मोबाईल पूर्ण डाऊन झाला.
हॅलो
हॅलो.
साहेब नमस्कार.
हॅलो.
कोण बोलतोय साहेब आपण?
काकडे हवालदार बोलतोय.
काकडे हवालदार. अच्छा, मी Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्राच्या इतर पोलीस डिपार्टमेंटचं पण काम करतोय साहेब.
अच्छा.
काय यांची कंप्लेंट? 4 दिवस झालं म्हणतात चोरी होऊन आणि त्यामध्ये दखल पण घेत देत नाही तुम्ही, त्यावर कारवाई पण करत नाही, चौकशी पण करत नाही. ह्यांचं म्हणणं आहे ते समोरच्या व्यक्तीला बोलून घेतल्यावर पण तरी त्यांच्यावर कारवाई करत नाही म्हणतात. काय विषय आहे?
नाही, त्याला उतारा आणायला सांगितलं, यांना उतारा सांगितलं, पण यांचा ऑनलाईनचा उताराच नाही वाटत. त्यांचा फेरफारचा उतारा आहे.
बर.
हा, यांना ऑनलाईनचा उतारा सांगितला आणायला आणि त्यांना बी सांगितलेलं आहे. कळलं का? अच्छा, आता ते
ऑनलाईनचा उतारा म्हणजे कुठला उतारा? 7/12 उतारा का?
हा, 7/12 उतारा.
कशा पद्धत त्यांची जमीन आहे का?
जी जमीन गट नंबर आहे
अच्छा बरं. ह्यांचं म्हणणं आहे की आमचं जमीन आम्ही पेरला म्हणतात.
असं म्हणते ते दोन्ही बी. त्याच्या अगोदर माझ्याकडे ते एक महिन्यापूर्वी, 2 ते 3 महिन्यापूर्वी आले होते.
बर.
हो, त्यावेळेस माझ्याकडे ते येऊन गेले.
2 महिन्यापूर्वी पण आले होते का? मग काय त्यामध्ये दखल काय दिलो का तुम्ही मग?
त्यावेळेस त्यांना सांगितलं होतं ना मी.
काय सांगितलं त्यावेळेस?
त्यावेळेस त्यांना सांगितलं होतं की यांची जी जमीन आहे धरणामध्ये गेलेली, हा, आता जी जमीन शिल्लक आहे त्या जमिनी संदर्भामध्ये पाटबंधारे विभागाला तुम्ही तक्रारी अर्ज करा म्हणून.
बर बर हां. बर बर बर.
चालते, काय हरकत नाही साहेब. हॅलो.
नाही सर, चुकून लागला तुम्हाला.
हॅलो.
हॅलो.
चालते, काय हरकत नाही साहेब, जरा लक्ष द्या, शेतकरी लोक इथे.
बोलतो.
हॅलो. हॅलो.
हां बरं का, ह्यांना पाटबंधारे विभागातनं सांगितलं होतं की तुम्ही अर्ज द्या, धरणामध्ये जी तुमची जमीन शिल्लक निघल ती बघा.
काकडे साहेब. हां हां बर. बर.
आणि त्यांना बी सांगितलं होतं की तुमची जी जमीन शिल्लक आहे तिथली काय असेल आम्ही काढून द्यायचं काम नाही आमचं तिथं.
बर.
हां, त्या जमिनीचं.
बर. बर.
हां, तुम्हाला तिथनं बघावं लागेल. त्या आम्ही सांगू शकत नाही ही जमीन याची का ती त्याची आहे का म्हणून.
हां
ते म्हणत होते ते 20 वर्षापासून झाले वाय वाटतोय तिथं काम करतोय खातोय. आणि त्याचं काय म्हणणं येतंय की मी जी जमीन वाय वाटतोय ह्यांच्या माझ्यामध्ये तिघं चौघं जण आहेत, नंतर यांची जमीन खाली लागते असे.
ठीक आहे, चालते, काय हरकत नाही साहेब. दोन्ही शेतकरी लोक आहेत ते, त्यांचं काय बघा, त्यांना मार्ग काढून द्या त्यांचं. हां
त्यांना सांगितलं की पण ते मार्गाने ते जायना ते असे. त्यांना 3 महिन्यापूर्वी सांगितलं होतं.
ठीक आहे, मी पण बोलतो त्यांना, मी बोलतो मी त्यांच्या दोघांचं पण सातबारा उतारा मागून घ्या आणि काय ते चौकशी करा आणि ते काय त्यांचा मार्ग काढून टाका.
हो हो, मी म्हणलं की तुमचा ऑनलाईनचा उतारा दाखवा. त्यांना मी म्हणलं ऑनलाईनचा उतारा आणा तुमचा, आता तुमचं क्षेत्र तिथं मला जसं कळलं म्हणलं काय, कारण दोघांची धरणात जमीन गेलेली आहेत त्यांच्या असे. आणि जी शिल्लक जमीन राहिली ना असे ती जमीन वाय वाटतोय ते करतोय, अशी भानगड आहे.
अच्छा अच्छा,
म्हणजे तू कष्ट करतोय.
चालते चालते, ठीक आहे, काय हरकत नाही, बघा त्यांचं.
टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हां.
हे तुमचं काय तर शेतकरीचं ते शेतीचं काय मॅटर आहे का? शेती तुमच्या नावावर नाही का?
काय झालंय सर माहिती आहे का, माझं म्हणजे चुलता आहे ना, चुलताच्या वडिलांना,
हां. बर.
त्यांच्या चुलत्याच्या वडिलांना माहीतच नाही, म्हणजे माझ्या आजोबांना माहीतच नाही की माझी जमीन इथं आहे म्हणून.
बर.
आणि जी धरणात गेली ना जमीन,
हां.
त्याचं पैसे ह्यांना भेटलं, ती धरणात गेलेली ती वेगळीच, आणि जी शिल्लक राहिली का नाही, आता जी शिल्लक राहिली त्याचा उतारा यांच्याकडं, आमच्याकडं उतारा आहे, सगळं आहे.
बर. बर.
फक्त की आमच्या आजोबाला माहीत नसल्यामुळं आहे ना,
अच्छा.
त्यांना माहीत नसल्यामुळं त्यांना नोंदच केली नाही की जी त्यांना नोंद केली नाही.
हं.
आणि जी मेलेला माणूस आहे ना, म्हणजे वारलेलं, त्याच्यात फक्त एकालाच कंस झालाय आणि बाकीची जेवढी वारल्यात ना त्यात कुणालाच कंस झाला नाही.
हं. हं.
ती ह्यांना माहीतच नाही की ह्यांना नोंदच केली नाही किंवा कुठलं कागदपत्र पण काढले नाही, काहीच नाही. आणि आता जी शेजारी जी आमच्या म्हणजे हाय ह्या जमिनीतनं जी चोरी गेले ना, नेले ना त्यांना तोडून,
बर.
त्यांना एकर खरेदी केला तिथं.
बर.
हा, ती खरेदी केला त्यांच्या नावावर, त्यांचा उतारा एकराचा, त्या एकराचा.
तो म्हणतोय पोलीस पहिले होते त्या माणसांना पण बोलून घेतलं होतं, त्याने म्हणतात की आम्ही जमीन आहे, आमची जमीन आहे.
आणि
तुम्ही काय करा, ऐकून घ्या, जे सातबारा उतारा तुम्ही पण तुमचे पण घेऊन जा, त्या समोरच्या व्यक्तींना पण ते सातबारा उतारा मागून घेतलाय म्हणते साहेब पोलीस ते.
ती मग आहे. हा हा हा
पोलीस डिपार्टमेंटचे लोक काम करत असतात, पहिले अगोदर त्यांना चौकशी करायचं काय काम करायला हवं काय नाही.
हा.
हां, तुम्ही अगोदर चौकशी करत नाही ना, तुम्हाला वेगळं वाटत असतो.
नाही, ते काय झालं सर माहिती आहे का, ह्यांचा उतारा आणि त्यांना आहे ना त्यांच्या नावावर एकर आहे ना खरेदी केलेला.
हां,
ती एकर सोडून आहे ना त्यांचा एकर वहिवाट त्याच्यात, पण ह्यांची जी शिल्लक आहे ना ह्यांना माहित नव्हती माझ्या चुलत्याला जी माहित नव्हती.
बरं बरं. मी बोललोय त्या पोलिसांना. तुम्ही काय करा, तिथे आणखी एकदा लक्ष द्या, तुम्ही लक्ष देऊन पूर्ण विचार करा, त्यांना पूर्ण लक्ष द्या, पूर्ण चौकशी करा आणि आणखी कुठे काय मदत लागल्यास सांगा, मदत करू.
हा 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 हा
त्यांना बोललोय मी, करतील त्यांनी सहकार्य तुम्हाला. ठीक आहे.
हा, चालतंय, धन्यवाद.